नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सध्या भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात टी ट्वेंटी मालिका चालू आहे. पहिले दोन सामने खेळले गेले आहेत, ज्यात दोनही सामन्यात भारताने विजय मिळवत मालिकेत आघाडी घेतली आहे. तर आता उर्वरित तीन सामने कधी आणि कुठे खेळवले जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, नागपूरमधील सामना अठ्ठेचाळीस धावांनी तर रायपूर येथील सामना सात विकेटने जिंकत टीम इंडियाने मालिकेत दोन शून्यने आघाडी घेतली आहे. उर्वरित तीनपैकी फक्त एक सामना टीम इंडियाने जिंकला तर मालिका देखील भारत जिंकेल. अभिषेक शर्मापासून ते सूर्यकुमार यादवपर्यंत सर्वच खेळाडू जबरदस्त लयीत फटकेबाजी करत आहे. विश्वकपच्या दृष्टीने भारतासाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. मालिकेतील तिसरा सामना पंचवीस जानेवारीला गुवाहाटीत होणार आहे. त्यानंतर चौथा टी ट्वेंटी अठ्ठावीस जानेवारीला विशाखापट्टणमच्या मैदानावर रंगणार आहे. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा सामना एकतीस जानेवारीला तिरुअनंतपुरम येथील मैदानावर होईल. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. चाहत्यांना सामने जिओ सिनेमा, हॉटस्टार तसेच स्टार स्पोर्ट्सच्या चॅनेल्सवर लाईव्ह पाहता येणार आहे. आगामी टी ट्वेंटी विश्वचषक भारतात होत असल्याने सरावाच्या दृष्टीने ही मालिका फार महत्वाची आहे. तर मित्रांनो, सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ टी ट्वेंटी मालिका जिंकेल का? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.